शरद पवार सध्या कोल्हापूर जिल्ह्याच्या चार दिवसांच्या दौऱ्यावर आहेत. दोन सप्टेंबरला पवारांनी कोल्हापुरात सतेज पाटील आणि समरजित घाटगे यांची भेट घेतली आणि कार्यक्रमासाठी बेळगाव गाठलं. आज शरद पवार पुन्हा कोल्हापुरात आल्यानंतर त्यांनी कागलचा दौरा केलाय. समरजित घाटगेंच्या घरी जात त्यांचा प्रवेश आणि तिकीट सुद्धा पवारांनी कन्फर्म केलंय असं म्हटलं जातंय. आता चार सप्टेंबर आणि पाच सप्टेंबरला शरद पवार कोल्हापूरच्या अनेक नेत्यांच्या भेटीगाठी घेतील आणि महाविकास आघाडीचं कोल्हापूर जिल्ह्यातलं जागा वाटप निश्चित करून येतील असं बोललं जातंय. खरं तर लोकसभेनंतर पवारांनी कुठल्याही जिल्ह्याचा केलेला हा इतका मोठा आणि एकमेव विस्तृत दौरा असणार आहे. कोल्हापूर जिल्ह्याचं महाराष्ट्राच्या राजकारणात असलेलं विशेष महत्त्व पाहता शरद पवारांचं लक्ष आता कोल्हापुराकडे वळलंय असं म्हणावं लागेल. विधानसभेसाठी त्यांचा दौरा महत्वाचा आहे. आता शरद पवार कोल्हापूरच्या दौऱ्यावर असतानाच अजित पवार गटाचे नेते के पी पाटील आणि a y पाटील यांनी सुद्धा पवारांची भेट घेतली आहे. हे दोन्ही नेते राधानगरी विधानसभेसाठी इच्छुक आहेत. आता शरद पवारांची भेट घेतल्यावर के पी पाटलांनी तर मी अजित पवारांसोबत कधीच गेलो नाहीये, मी कधीही शरद पवार गटाचा राजीनामा दिलेला नव्हता असा गौप्यस्फोट केलाय. त्यांच्या या युटर्न नंतर अनेकांच्या भुवया उंचावलेल्या आहेत आणि शरद पवारांनी टाकलेल्या गुगलीबद्दल चर्चा देखील होतीये. पण पवारांचा कोल्हापूर दौरा हा फक्त समरजित घाटगे किंवा के पी आणि ए वाय पाटलांसाठी महत्वाचा नाहीये, तर शरद पवारांच्या मिशन कोल्हापूरसाठी तो महत्वाचा ठरतोय. पवारांचं मिशन कोल्हापूर नेमकं आहे काय समजून घेऊयात आजच्या व्हिडिओतनं. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही बघताय bol bhidu. शरद पवारांचं मिशन कोल्हापूर काय आहे हे समजून घेण्याआधी कोल्हापूर आणि शरद पवारांचं राजकीय नातं कसं राहिलंय ते आपल्याला पाहावं लागतं. एकोणीसशे नव्याण्णव साली काँग्रेसमधनं बाहेर पडण्याच्या आधी शरद पवार कोल्हापुरातलं राजकारण हे सदाशिवराव मंडलिक यांच्या हाताला हात धरून करायचे. सदाशिवराव मंडलिक हे शरद पवारांचा कोल्हापूरमधला मुख्य चेहरा होते. एकोणीसशे नव्याण्णव साली पवार काँग्रेसमधनं बाहेर पडले. काँग्रेसमधनं बाहेर पडल्यावर झालेल्या एकोणीसशे नव्याण्णवच्या लोकसभा निवडणुकीत राष्ट्रवादीनं कोल्हापूर आणि इचलकरंजी या दोन्ही लोकसभेच्या जागा जिंकल्या. नव्याण्णवच्या राज्याच्या विधानसभा निवडणुकीत सुद्धा कोल्हापुरात पाच जागा जिंकत राष्ट्रवादीनं चांगलीच बाजी मारली. यानंतर झाल्या चारच्या लोकसभा निवडणुका, त्यामध्ये सुद्धा राष्ट्रवादीनं कोल्हापूर आणि इचलकरंजी अशा दोन्ही लोकसभेच्या जागा जिंकत आपला दबदबा कायम ठेवला. नंतरच्या विधानसभेत मात्र राष्ट्रवादीला फक्त दोनच जागा मिळाल्या. त्यानंतर आल्या नऊच्या लोकसभा. नऊ मध्ये कोल्हापुरात राष्ट्रवादीची ताकद ही कमी व्हायला लागली. कोल्हापुरात राष्ट्रवादीची ताकद कमी होण्याचं कारण सांगितलं जातं ते म्हणजे सदाशिवराव मंडलिक यांचं शरद पवारांपासून दूर जाणं. शरद पवार दोन हजार नऊ नंतर सदाशिवराव मंडलिकांना डावलून हसन मुश्रीफांना कोल्हापूरच्या राजकारणात प्रमोट करत होते आणि नऊ नंतर कोल्हापूरच्या राष्ट्रवादीची सगळी सूत्र पवारांनी हसन मुश्रीफांना दिली. नऊ साली सदाशिवराव मंडलिक हे राष्ट्रवादीतनं बाहेर पडल्यावर नऊच्या लोकसभा निवडणुकीत कोल्हापूर आणि हातकणंगले अशा दोन्ही जागा राष्ट्रवादीला गमवाव्या लागल्या. विधानसभा निवडणुकीत त्यांना तीन जागांवर यश मिळालं. त्यानंतर आल्या चौदाच्या लोकसभा.
चौदाच्या लोकसभेला कोल्हापूरची जागा राष्ट्रवादीनं जिंकली खरी, पण विधानसभेत त्यांना फक्त दोनच जागा मिळाल्या. एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत तर कोल्हापूरची जागा सुद्धा राष्ट्रवादीनं गमावली आणि विधानसभेला त्यांना पुन्हा दोन जागा मिळाल्या. चोवीसच्या लोकसभेला तर पक्षात पडलेल्या फुटीनंतर कोल्हापूर आणि हातकणंगले या दोन्ही जागा शरद पवार आणि अजितदादांनी मित्र पक्षांना सोडल्या. थोडक्यात सांगायचं झालं तर आजवर सदाशिवराव मंडलिक हे राष्ट्रवादी सोडून गेल्यानंतर कोल्हापुरात म्हणावा तसा परफॉर्मन्स राष्ट्रवादीला देता आलेला नाहीये. नऊ नंतर राष्ट्रवादीच्या कोल्हापूरमध्ये घटलेल्या परफॉर्मन्सला अनेक जण हसन मुश्रीफांना जबाबदार धरतात, कारण मुश्रीफ हे नेहमी कागलमध्ये जास्तीचं लक्ष घालतात. त्यामुळं कोल्हापूर जिल्ह्यातल्या इतर भागात म्हणावा तसा राष्ट्रवादीचा बेस तयारच झाला नाही अशी तक्रार कार्यकर्ते करतात. आता अजित पवारांच्या बंडानंतर हसन मुश्रीफ दादांसोबत गेलेत, तिकडूनच त्यांचं तिकीट सुद्धा दादांनी कन्फर्म केलंय. त्यामुळे शरद पवार आता कोल्हापूर जिल्ह्यात राष्ट्रवादीचा नवीन बेस तयार करतायत असं चित्र तयार झालंय. आता येऊयात शरद पवारांच्या मिशन कोल्हापूरकडे. कोल्हापूर जिल्ह्यात सध्या विधानसभेच्या एकूण दहा जागा आहेत. यातल्या सध्या चार जागा काँग्रेसकडे आहेत, दोन जागा अजित पवार गटाकडे आहे, एक जागा शिंदे गटाकडे आणि तीन जागेंवर अपक्ष आमदार आहेत. शरद पवार गट हा महाविकास आघाडीत लढत असल्यानं कोल्हापूरमधल्या राष्ट्रवादीच्या सिटिंग आमदारांच्या जागांवर त्यांचा दावा असणार आहे. म्हणजे कागल आणि चंदगड विधानसभा जी अजितदादांकडे आहे, ती जागा महाविकास आघाडीत शरद पवारांना सुटणार हे जवळपास निश्चित मानलं जात आहे. कागल आणि चंदगड शिवाय शरद पवार राधानगरी किंवा शिरोळ विधानसभेवर सुद्धा आपला दावा सांगू शकतात अशा चर्चा आहे. थोडक्यात दहा विधानसभेच्या जागांपैकी किमान तीन विधानसभेच्या जागेवरती शरद पवारांचा दावा असणार आहे. यातल्या कागल विधानसभेच्या जागेवर पवारांनी समरजित घाटगेंसारख्या मोहऱ्याला भाजपमधनं आपल्याकडे वळवून घेतलंय. त्यामुळे आगामी कागल विधानसभेची लढत ही अजित पवार गटाचे हसन मुश्रीफ विरुद्ध शरद पवार गटाचे समरजित घाटगे अशीच होणार आहे हे निश्चित आहे. चंदगड विधानसभेबद्दल बोलायचं तर तिथनं अजित पवार गटाचे राजेश पाटील हे विद्यमान आमदार आहेत. राजेश पाटलांच्या विरोधात शरद पवार हे माजी आमदार संध्याताई कुपेकरांना किंवा त्यांच्या मुलीला म्हणजे डॉक्टर नंदिनी बाभुळकरांना उभं करतील असं बोललं जातंय. त्यासाठी जयंत पाटील आणि या मायलेकींची भेट सुद्धा झालेली आहे. त्यामुळे या विधानसभेत सुद्धा शरद पवारांचा उमेदवार आपल्याला दिसू शकतो. दुसरीकडे राधानगरी विधानसभेचे विद्यमान आमदार शिंदे गटाचे प्रकाश आबिटकर आहेत. त्यामुळे महाविकास आघाडीत नियमाप्रमाणे ही जागा कदाचित ठाकरे गटाला जाऊ शकते. प्रकाश आबिटकर यांच्या विरोधात के पी पाटील आणि a y पाटील हे मेहुणेदाजी दोघेही तयारी करतात. हे दोघे सुद्धा सध्या शरद पवारांची तुतारीच हातात घेण्यासाठी इच्छुक आहेत. पण शरद पवार गटाला ही जागा मिळाली नाही तर शरद पवार के पी पाटलांना ठाकरे गटात जाण्यासाठी सांगू शकतात किंवा स्वतःच्या पक्षाला जागा मिळालीच तर तुतारीवर के पी पाटलांना उभं करतील असं स्थानिक पत्रकार सांगतात. यामध्ये a y पाटील नाराज होऊ नयेत म्हणून त्यांना विधान परिषदेची संधी देण्याचा पवार विचार करतायत अशाही चर्चा आहेत. आता राधानगरी विधानसभा मिळालीच नाही तर शिरोळ विधानसभेवर पवारांचा डोळा असणार आहे. शिरोळचे विद्यमान आमदार आहेत अपक्ष राजेंद्र पाटील यड्रावकर, जे महायुतीच्या सोबत आहेत.
राजेंद्र पाटलांच्या विरोधात शरद पवार श्री दत्त उद्योग समूहाचे गणपतराव पाटील किंवा त्यांच्या कुटुंबातल्या एखाद्या व्यक्तीला उभं करतील असं म्हटलं जात आहे. शिरोळच्या विधानसभेच्या तिकिटासंदर्भात गणपतराव पाटलांनी पवारांची भेट सुद्धा घेतली आहे. थोडक्यात सांगायचं झालं तर कोल्हापूरच्या दहा विधानसभेच्या जागांपैकी तीन ते चार जागांवर शरद पवारांचा दावा असणार आहे. पवारांची कोल्हापूरची वारी आणि त्यांची स्ट्रॅटजी पाहता गेल्या काही वर्षात राष्ट्रवादीनं गमावलेलं कोल्हापूर पवारांना आता पुन्हा मिळवायचं आहे. पण शरद पवारांचा कोल्हापूर दौऱ्यातला उद्देश हा फक्त शरद पवार गटाला विजय मिळावा किंवा जागा मिळावा इतक्या पुरता मर्यादित नाहीये, तर त्यांचं कोल्हापूर दौऱ्यातलं ध्येय हे महाविकास आघाडीला दहा पैकी दहा जागा कशा मिळतील हेच असणार आहे. आता हे कसं, तर के पी पाटील हे शरद पवार गटात आले किंवा त्यांनी मशालही हातात घेतली तर त्यांचा प्रभाव फक्त राधानगरी विधानसभेपुरता पडणार नाहीये, तर त्यांचा प्रभाव कागलमध्ये सुद्धा पडेल. राधानगरी आणि कागल विधानसभा यांच्या सीमा एकमेकांना जोडल्या गेलेल्या आहेत. कोल्हापूर जिल्ह्यातल्या आजरा तालुक्याचा भाग हा कागल आणि राधानगरी या दोन्ही विधानसभेत येतो. आतापर्यंत हसन मुश्रीफ आणि के पी पाटील हे दोघे जण बिद्री कारखान्याच्या मार्फत राष्ट्रवादीचा मोर्चा या दोन्ही विधानसभांमध्ये सांभाळत होते. जर के पी पाटील महाविकास आघाडीत गेले तर कागलमधला के पी पाटलांचा प्रभावशाली गट हा समरजित घाटगेंना जाऊन मिळेल आणि त्याचा फायदा राष्ट्रवादीला कागलमध्ये होईल. आता करवीर विधानसभेत काँग्रेसचा उमेदवार उतरणार हे जवळपास फिक्स आहे. के पी पाटलांमुळे राष्ट्रवादीचा के पी पाटलांचा गट हा काँग्रेसला मदत करू शकतो. कोल्हापूर शहरात सुद्धा के पी पाटलांमुळे अजित पवार गटाचे नेते महाविकास आघाडीचं काम करतील असं चित्र निर्माण होईल. के पी पाटलांमुळे चंदगड विधानसभेत सुद्धा शरद पवार गटाला बूस्ट मिळू शकतो आणि अजित पवार गटाच्या राजेश पाटलांना तिथनं जिंकून येणं अवघड होईल असं बोललं जात आहे. याशिवाय के पी पाटील आणि a y पाटील यांच्या जरी राधानगरीच्या विधानसभेसाठी भांडण असलं तरी शरद पवार या दोघांशी योग्य ते डील करून सेटलमेंट करतील अशा चर्चा चालू आहेत. ज्यामुळे ए वाय पाटलांचा राधानगरी भुदरगड विधानसभेत असणारा जवळपास साठ ते सत्तर हजार मतांचा गट हा महाविकास आघाडीच्या कामी येईल. या साठ ते सत्तर हजार मतांनी राधानगरी विधानसभेत वारं फिरलं तर त्याचा परिणाम कागलमध्ये होऊन मुश्रीफांचा विजय हा अवघड होईल असं म्हटलं जातंय. के पी पाटील आणि a y पाटील हे फक्त राजकारणी नाहीये, तर त्यांच्या सहकारी संस्था आणि पाहुण्या रावळ्यांचं राजकारण हे सगळ्या कोल्हापुराला माहितीये आणि त्याचाच फायदा उचलण्यासाठी पवार सध्या आग्रही असल्याचं दिसतंय. थोडक्यात सांगायचं झालं तर शरद पवारांनी के पी पाटील आणि a y पाटलांची भेट घेत कागल, चंदगड, राधानगरी, शिरोळ या विधानसभेचं वातावरण बदलायला सुरुवात केली आहे असं म्हटलं जातंय. तसंच कोल्हापूरला भेट देऊन महाविकास आघाडीचं कोल्हापूरचं जागा वाटप सुद्धा पवारांनी निश्चित केल्याचं म्हटलं जातंय. कोल्हापूर जिल्ह्यातल्या दहा विधानसभांपैकी चार जागा काँग्रेसला, तीन जागा शरद पवार गटाला तर तीन जागा ठाकरे गटाला मिळतील असं म्हटलं जातंय. या पलीकडे जात शरद पवारांनी सध्या कोल्हापूरकरांच्या अस्मितेला सुद्धा जागवण्याचा प्रयत्न केलाय असं चित्र दिसतंय.
खरं तर लोकसभेला शाहू छत्रपतींना मैदानात उतरवण्यासाठी त्यांनी काँग्रेसला सुद्धा गळ घातली होती. शाहू छत्रपतींना मैदानात उतरवल्यानंतर कोल्हापूरकरांची स्थानिक अस्मिता हा मोठा विषय झाला आणि शाहू छत्रपती मोठ्या मताधिक्याने निवडून सुद्धा आले. आता विधानसभेच्या तोंडावर त्यांनी केशवराव भोसले नाट्यगृहाला भेट देत एक कोटी रुपयांची मदत जाहीर केली. कोल्हापूरकरांसाठी अत्यंत मानाचं स्थान असलेल्या या नाट्यगृहाला मदत जाहीर करत त्यांनी पुन्हा एकदा कोल्हापूरकरांच्या स्थानिक अस्मितेला हात घातल्याचं दिसतंय. आणि या सगळ्यामध्ये गेल्या काही दिवसांपासून सुरू असलेल्या विशाळगडाच्या आंदोलनाचा विषय सुद्धा मागे पडण्याची शक्यता आहे. एकंदरच शरद पवारांनी जे काही मिशन कोल्हापूर राबवले ते आगामी काळामध्ये यशस्वी होईल का? पवारांना विधानसभेला याचा नेमका किती फायदा होईल? कोल्हापूरकर त्यांच्या उमेदवारांना स्वीकारतील का? याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी BolBhiduचं युट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा.